आंतर जिल्हा बदली शिक्षकांच्या पदस्थापनेसाठी शिवसेना (उबाठा) पदाधिकाऱ्यांचा कोल्हापूर सीईओ यांना घेराव. गेल्या दीड महिन्यापासून जिल्हा परिषद कोल्हापूर येथे सातारा, सांगली, रायगड जिल्ह्यातून आंतरजिल्हा बदलीने कोल्हापूर येथे हजर झालेल्या शिक्षकांच्या बदल्या जिल्हा अंतर्गत करणे अपेक्षित होतं.
स्वतःच्या घरापासून सुमारे वीस वर्ष दुर्गम भागात परजिल्ह्यात नोकरी करून जिल्ह्यात स्वतालुक्यात शाळा मिळतील या अपेक्षेने सर्व शिक्षक वाट पाहत होते. पण जिल्हा अंतर्गत बदल्यांमुळे या सर्व शिक्षकांना त्यांच्या स्वतालुक्यात शाळा उपलब्ध नसल्याने सर्वांवर अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली. या सर्वाची माहिती मिळताच शिवसेना (उबाठा) पदाधिकारी कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये हजर राहून झालेल्या प्रकाराबद्दल सीईओ श्री कार्तिकन यांच्याशी चर्चा केली. या सर्व शिक्षकांची गैरसोय न होता सोयीच्या शाळा मिळाव्यात यासाठी आग्रह धरला. यावेळी ग्रामीण जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे सर, उपजिल्हा प्रमुख बाजीराव पाटील, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, चंदगड विधानसभा क्षेत्र प्रमुख राजू रेडेकर, आजरा तालुका प्रमुख युवराज पवार, गडहिंग्लज तालुका प्रमुख अजित खोत, युवासेना जिल्हा प्रमुख अवधूत पाटील आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.